काही नाही, माझा अर्धा हिस्सा दे.
तुझा अर्धा हिस्सा कसा?
कसा म्हणजे?
गोवा कोण बनला होता?
तू बुवा बनला असेल, पण मी नाचली ना.
नाचाचे 1.5 लाख रुपये नाचाचे देऊ फक्त.
मग हो, अर्धा हिस्सा तू माझा हिस्सा.
5,000 ठरले, 5,000 घेऊन जा.
हा, मला नाही माहित, मला अर्धा हिस्सा पाहिजे.
5,000 नाही तर तू काय करशील?
का करशील? पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट देईन.
जा रिपोर्ट दे, तो ठाणेदार खादाडे माझा मित्रच आहे. अरे मी एकटा थोडा फसणार आहे, तूही फसशील. हे 5,000 घेऊन जा, ये नको पाडू.
नाही, मला सांगू, माझा अर्धा हिस्सा दे.
अर्धा हिस्सा ठरला आहे का?
हो.
नाही देत का करशील तू?
का करशील म्हणजे? सांगितली ना आत्ताच रिपोर्ट देईन म्हणून.
असं का?
मला 1,500 दे मग.
हा,
नाही, 1.5 लाख.
मी मला 1,500 तर मस्त जमला आपला काम.
नाही, 1.5 लाख दे.
हा, एक काम कर ना, माझे 3,000 होते, मी 3,000 ठेवतो, हा बाकीचा पुरा पैसा तू घेऊन जा.
तुला या पैशाची काही गरज नाही.
गरज सगळ्याच्या गरज आहे, हा? सगळ्याला गरज आहे. पण पचल का?
एवढे पैसे
माझी बाय म्हणत होती कोणाचा पैसा खावाचा नाही. हा इतका पैसा घरी नेलं तर मला झोपती लागेल का?
नाही बाप्पा, मला बी नाही पाहिजे. माझे 5,000 दे, मला झोप नाही लागत या पैशानं.
मग आता फेकून टाकून का पैसा? तू एक काम कर, हा एवढा पैसा घेऊन जा.
हा
तुला डान्स संगमात जातेस ना तू, मस्त काय नाही, एक डान्स झाला का मस्त मटण खात जायचे रोजच, काय चिंता नाही.
हो.
2-4 किलो एक किलो घेत जा, काही चिंता नाही होत. एक स्कूटी घे, एक घर बांधून टाक, 3 लाखामध्ये तुझं कामच होऊन जाते.
नाही नाही, तुझ्या पैशानं मला झोप नाही येत.
हा हा, म्हणजे तुला नाही पाहिजे.
नाही.
मग एक काम करू आपण, आपले आपले पैसे वाटप करू. आणि येत नाही का तो आश्रम आहे,
वृद्धाश्रम.
हा नाही डेबूजी महाराज काय काय आहे ना, त्या आश्रमात देऊ काय पैसे.
हा हो,
आणि तो आपला देवदास शकुंतलाचा भाऊ, त्याला 50,000 देऊ. आणि ज्याचे मायबाप म्हणजे बाप आले कधीबाप पोरं पोसत नाही, त्या लोकांना, सगळ्या अनाथ लोकांना आपण हा पैसा वाटून देऊ. कशी आयडिया कशी आहे माझ्या?
मस्त आहे.
हा,
तुझ्यातला आज खरा माणूस मला दिसला.
काऊन आतापर्यंत बाई दिसत होतो का?
नाही, त्या दिवशी तुझा बहुत अपमान केला ना.
नाही, असे अपमान बहुत करतात आमच्या बाया, तशाच आहेत म्हणा.
आता तू समोर काय करायचं ठरवलास?
समोर समोर काय नाही, आता तू का करायचं तू ठरव. पण आता तू काय ठरवलीस?
तुला एक गोष्ट विचारू का?
हा विचार ना, काही वाईट विचार नाही विचारत ना.
नाही विचारू का?
पाय बाबा जमत असेल तर विचार.
I love you.
हा, I love you म्हणण्याला होते का काही? त्याच्यापेक्षा आधी काही दुसरा शब्द असेल तर विचार.
लग्न करशील माझ्याशी?
का गोष्ट करतेस? म्हणजे माझ्या मनात होते, तू तुझ्या मनात होते काहीतरी, त्याला वाक्य आहे ना.
जे माझ्या पोटी तेच तुझ्या ओटी,
तुझ्या पोटी लग्न व्हायच्या पहिलेच
जे माझ्या मनी तेच तुझ्या माझ्या ओटी.
झाली.
हा,
हा असं आहे बाय, तर मग जमते.
जमते.
मग आता
ए भाऊ, तुम्ही चाय घ्यायची असेल ना चाय?
जमते का?
झालो तुझ्यावर फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा, झालो तुझ्यावर फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा. हे तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा, तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा.
झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा.
तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा,
तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा. झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा.
सदा सर्वदा योग गळावा तुझा दिसते मला, तुझे कारणी देश पडावा सोडून सारा तुला. कसं आलं चालत गे ग भीमाची तू कथा, अगं भीमाची
झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा.
तुझं माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा,
तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा. झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा. ज्या दिवशी तू होशील माझ्या देहाचा सारथी, चल भले तुझीच राया करीन आरती. शिवरायाची शपथ सांगते कधी नाही होणार जुदा, शिवरायाची शपथ सांगते कधी नाही होणार जुदा.
झालो तुझ्यावर फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा, झालो तुझ्यावर फिदा, झालो.
तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा, तुझं नि
आता तू माझा नवरा होणार आहेस, मी तुझी बायको होणार आहे. नाही, तू माझी बायको होणार आहेस, मी तुझा नवरा होणार आहे. आता लवकरात लवकर आपण लग्नाचा बार उडवून टाकू.
हो हो.
बरं, आता कुठं चाललीस तू?
आता मी ना संस्थापकाच्या पोराचा वाढदिवस आहे, त्याच्या बार मध्ये आज मला डान्स करायला बोलवलाय.
हा, जाऊ नको, एक चिमटी नाही ठेव तुझ्या अंगावर.
काऊन? मला हात तर लावून दाखवा ना, सांगतो मग त्याले.
हा, तर मग आता हा पैसा आपण वाटून घेऊ.
हो हो.
आणि झालं तुझ्यावर फिदा गप्प, झालं तुझ्यावर फिदा,
त्याची मजा केलो आपण, ते चाललं गेलो.
तुझ्यावर. काय कुठे चालले?
काय रे, मस्त डान्स हंगामा चालू आहे ना?
हा बापा, नवीन वर्षाची सुरुवात आम्ही काही करू शकतो.
काय ना, असं माहिती पडलं की गावामध्ये काही भामटे फिरत आहे, तर त्यांचा शोधाचं काम आमच्याकडे दिलेलं आहे.
हा, अच्छा अच्छा, आहे का नाही?
नाही, तुम्ही चांगले सज्जन लोक आहात, पण ते लेखाचे भामटे आहे.
ते बदमाशच राहते जी.
म्हटलं चला आपण.
चला ना, गोष्टी सांगण्यात काय अर्थ आहे का?
काय रे,
हे टिनाच्या डबड्या वाचता येते का? दानपेटी.
दानपेटी, दानपेटीच्या रस्त्यावर घेऊन फिरून दादा.
हा बाबा, अनाथ आश्रमात तिथून कुठं मागायचा का मागायचा आम्ही ठरवलं.
अरे वा वा, चांगलं आहे, चांगलं काम आहे, बिलकुल बिलकुल.
हा, आहे का नाही?
पण याच्यात आहे का?
अरे काय सांगू तू,
कपडे आहे ना आपल्या पोराचे, लंगोट आहे ना.
पोराचे कपडे आहेत, लंगोट आहेत,
लग्न झालं का तुमचं?
होईल नाही तर उद्या होतील.
चांगलं आहे. म्हणजे चालेल, लग्न व्हायचंच आहे आणि त्या लग्न झाल्यानंतरच्या पोरांसाठी कपडे घेऊन ठेवले.
हा बाबा, आतापासून तयारी लागायला का हरकत आहे?
नाही नाही, बरं आहे, बरं आहे. काय ना, आज नाही उद्या माझंही लग्न होईल, मलाही पोरं होतील, म्हणून मला बघायचं आहे कपडे कसे असतात लहान मुलांचे.
हा हा बरोबर. कधी पाहिलंच नाही.
नाही नाही,
दाखव का नको दाखवू? हे लोक म्हणते ना,
आता इथे नको काय हो काय, फक्त हुकूम माझा चालतो.
रिपोर्ट झाली का आमच्या नावानं?
नाही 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 नाही, रिपोर्ट नाही आहे. पण काय ना, पोलिसांकडे एक वेगळा अधिकार असतो, तो म्हणजे शक, संशय. याच्या भरोश्यावर आम्ही कुठेही काहीही काही करू शकतो. तेव्हा कपडे दाखवता की मी स्वतः उघडून बघू?
नाही नाही, सांगून टाकतो जी.
सांग.
त्या संस्थापकावर माझे 3000 होते, त्यांना दिला नाही म्हणून ते जादूच्या प्रयोगातून ते पूर्ण पैसे घेऊन आलो जी. आम्ही हा पूर्ण पैसा ना अनाथ आश्रमाला देणार आहोत जी.
नाही नाही नाही, या दुनियेतला सर्वात जास्त अनाथ मीच आहे, त्याच्यामुळं उघडा, दाखवा दाखवा.
हो आहे जे पैसे हिचे 5000 आहेत, माझे 3000 आहेत.
दे तिला 5000.
देतो जी, पण रिपोर्ट गिपोर्ट नको करायची, नाही तर एवढी कलर टीव्ही हातची चालली जायची.
नाही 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 नाही, काय मला एकदा पैसे मिळाले की मी काहीच करत नाही.
हो हो हो, फक्त 2000 3000 आहेत.
दे तिला 5000 दे. तुझे किती आहे? आता काढ.
पण रिपोर्ट गिपोर्ट नको करा, नाही तर पोलीस स्टेशन मध्ये मला ठेवायला विचार बलात्कार होऊन जाईल. नाही जी, आता तुम्ही तुमच्या बहिणी वाणी आहे जी.
हो हो आहे, बहिणीसारखीच आहे. मग
मग कोण लागेल आता? एवढा सगळा आपल्याजवळ पैसा आहे. हे कोण झाली तुमची आता?
म्हटलं ना बहीण आहे.
कोण आहे?
बहीण.
उगा साल्या बापा, आता हे बहीण झाली तर तुम्ही साल्या झाल्या का जी?
अशा अर्थानं का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ठेव तिच्या.
पैसा हो जी,
आणि एक काम करा, इकडे या, पोलीस स्टेशनला जा, तिथं सीताराम आहे, त्याच्याकडे जमा करून दे.
हो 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 हो, रिपोर्ट नको करा.
हा नाही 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 नाही,
पण आम्ही लग्न करणार आहोत लवकरच.
बिलकुल.
हा, मग तुम्ही लग्नावर लोक या.
काय अरे हिला आता मी बहीण मानली तर भावाला लग्न नाही बोल.
हा, नाही सीधा बारशाला या ना.
वाटतं तितका भोळा नाही आहे. या दोघांचाही वापर करून त्या साल्या आगलावीची सारी तिजोरी खाली करता येईल. फक्त यांना आता गिअरमध्ये कसं घ्यायचं तो विचार करावा लागेल. चला आगलावे, आता बघ तुझ्या तिजोरीतली सारी संपत्ती माझ्या घशात कशी घालतो ते. चला तयारीला लागा. हम्म.